भरधाव टँकरनं एका कारला दिलेल्या धडकेत कार सुमारे पाच फूट खाली असलेल्या खड्ड्यात पडली. या अपघातात कारमध्ये प्रवास करणारे आजोबा, आजी आणि नातीचा मृत्यू झालाय, तर चालक गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर किंचाळ्या ऐकून रस्त्यावरून जाणारे लोक आणि जवळचे लोक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कारच्या काचा फोडल्या आणि चारही जणांना बाहेर काढलं, परंतु तोपर्यंत आजी आणि नातीचा मृत्यू झाला होता. मृत्यूच्या ओठावर चिमुकलीचे शेवटचे शब्द ऐकून लोकांना पाझर फुटला, पण ते नियतीला मान्य नव्हतं. चालक आणि आजोबांना ट्रामा सेंटरमध्ये आणण्यात आलं, जिथे आजोबांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. चालकाची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात येत आहे. हे कुटुंब लखनौच्या कृष्णानगर भागातील आहे. ते आजीच्या दातासाठी औषध आणण्यासाठी गेले होते. गुरुवारी परत येत असताना अकबरपूर गावाजवळ हा अपघात झाला. निष्पाप मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून आई रडत बेशुद्ध पडली. लखनौ कानपूर महामार्गावर ही दुःखद घटना घडली.